ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
प्रशांत कोरटकर या आरोपीला आज आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर मान्य कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण सात दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी न्यायालयाने मंजूर केलेली आहे. काही बंधनांमुळे मला फॅक्टवरती आणखी तपासातल्या प्रोग्रेसवरती बोलता येणार नाही, परंतु त्याची अठ्ठावीस तारखेपर्यंतची कस्टडी जी आहे ती न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
खरं तर युक्तिवादामध्ये कोणते मुद्दे तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला की ज्यामुळे पोलीस कोठडी यासाठी आवश्यक होती?
ते ते मुद्दे सगळे आपल्याला पोलिसांच्याकडून मिळतील. मला थोडं काही बंधनांमुळे माझ्या मी ते सांगू शकत नाही. आपल्याला प्रोग्रेस जो आहे आणि त्या त्या ज्या फॅक्ट आहेत, ज्या कारणांकरता कस्टडी मागितलेली होती त्याबद्दल आपल्याला पोलिसांकडून इत्थंभूत माहिती मिळून जाईल.
सर मान्य आहे, पण सात दिवसांची आपण पोलीस कोठडीची मागणी केली होती, तीन दिवस मिळाले. खरं तरी पुरेशी आहे का? कारण कोल्हापूर पोलिसांना नागपूरपर्यंत तपास करायचा आहे.
जर का त्या त्या मुदतीमध्ये जर का तपास पूर्ण नाही झाला तर पोलीस पुन्हा त्याची पुढे वाढीव कस्टडी मागू शकतात. पंधरा दिवसापर्यंत कस्टडी मागण्याचा अधिकार पोलिसांचा आहे.
ठीक, thank you.
Thank you.